तर मित्रांनो, एजे आणि लीला शूटिंगच्या ठिकाणी आलेली असतात आणि मेकअप रूमवरती त्यांची नावंसुद्धा लिहिलेली असतात. एजेंचं नाव असतं त्यांच्या मेकअप रूमवरती आणि लीलाचं नाव असतं तिच्या मेकअप रूमवरती. पण एजेंच्या नावामध्ये मिस्टेक होते, म्हणजे जहागीरदार या आडनावामध्ये मिस्टेक होते आणि एजे खूप संतापतो आणि चिडचिड करतो आणि म्हणत असतो, काय चाललंय हे, कोण लिहिलं हे नाव आणि कोणी पाठी लावली इथे. तेवढ्यात लीला तिथे येते. लीला म्हणते, काय झालं एजे? एजे म्हणतात, दिसत नाहीये तुला? लीला म्हणते, काय एजे, तुमचं नाव आहे, दिसतंय मला, मला वाचता येतं. त्यावर एजे म्हणतो, नीट वाच. लीला म्हणते, अहो नीट वाचलं मी, तुमचंच नाव आहे की. एजे म्हणतो, पण त्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, हे तुला दिसत नाही का? लीला म्हणते, एजे एवढंच ना, अहो पण हे तुमचंच नाव आहे ना. अहो आमच्यासारखे कलाकार ना कितीतरी दिवस वाट बघतात की मेकअप रूमवरती तुम त्यांचं असं नाव कधी लिहिण्यात येईल आणि तुम्हाला ही आयती संधी साधून आली तर तुम्ही चिडचिड काय करतायत? नाव तर आपलंच आहे ना, मग झालं तर त्याच्यासोबत एन्जॉय करायचं सोडून तुम्ही उगाच चिडचिड करतात. हे बघा, माझ्या रूमवरती सुद्धा माझं नाव आहे लीला जहागीरदार. मला तर आज खूप आनंद झालाय की माझ्या रूमवरती, मेकअप रूमवरती असं पहिल्यांदा माझं नाव लिहिण्यात आलेलं आहे. चला बघू याच्यासोबत माझे आता काही फोटो काढा. लीला त्या मेकअप रूमच्या बाहेर उभी राहते आणि तिच्या नावासमोर उभी राहून त्याच्याकडे बोट वगैरे दाखवून ती फोटो काढत असते. तिला खूप आनंद झालेला असतो. वेगवेगळ्या क्लिक्स ती देत असते. एजे सुद्धा तिचे फोटो काढत असतो. नंतर लीला येते आणि म्हणते, एजे बघू द्या ना मला फोटो कसे आले ते. ती एजेंच्या मोबाईलमध्ये आपले फोटो बघत असते आणि खूप खुश होत असते. एजे क्षणभर तिच्याकडे बघतो आणि मनातल्या मनात म्हणतो की लीला, तू किती निरागस आहे, कधी कधी तुझा इनोसंटपणा मला खूप आवडतो. अशा छोट्या छोट्या मोमेंट्समध्ये सुद्धा किती एन्जॉय करते, किती खुश असतेस ना तू. असं बघून ते तो लीलाकडेच एकटक बघत असतो. लीला एजेंकडे बघते आणि तिच्या लक्षात येतं की एजे एकटक तिच्याकडे बघतो आहे ते. तिलाही मनातल्या मनात खूप आनंद होतो. इकडे रेवती आणि यश फोनवरती बोलत असतात. रेव म्हणत असते, यश मला तर आज खूप आनंद झालाय, ताईला आता ॲक्टिंगमध्ये करिअर सुद्धा करता येणार आहे. ही आजची शूटिंग झाली ना की ती रातोरात खूप मोठी स्टार बनणार आहे. मला तर असं वाटलं होतं की लग्नानंतर माझ्या ताईचं हे स्वप्न स्वप्नच राहील, पण बघ ना आज खूप छान दिवस आलाय, ताईसुद्धा खूप खुश असणार आहे. ए आपण एक काम करूया का, आपण तिथे शूटिंगच्या ठिकाणी जाऊन त्यांना सरप्राईज देऊया का? यश म्हणतो जाऊया ना, नक्की जाऊया. आणि तो फोन कट करतो. किशोर त्याचं बोलणं ऐकत असतो. किशोर त्याच्याकडे येतो आणि म्हणतो, काय यश, कसला प्लॅन आहे? त्यावर यश म्हणतो, काही नाही, मित्राला भेटायला जायचंय. आणि तो निघून जातो. तेवढ्यात आता किशोर मनातल्या मनात म्हणतो की मला माहिती आहे ना तुमचं काय प्लॅनिंग होतं ते, पण मी तुम्हाला तिथे पोहोचू देईल तेव्हाच ना, त्याच्या आधीच तुमच्या लव्ह स्टोरीमध्ये एक वेगळा ट्विस्ट मी आणणार आहे. आणि त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजत असतं. इकडे एजे आणि लीला आपापल्या रूममध्ये तयार होण्यासाठी गेलेले असतात. एजे आपल्या लुकमध्ये बाहेर येतो, तो सुद्धा खूप डॅशिंग दिसत असतो आणि लीला सुद्धा आता आपल्या रूममध्ये रूममधून बाहेर आलेली असते आणि तिला बघून एजे तिच्याकडेच बघत राहतो. लीला प्रचंड खुश, प्रचंड स्मार्ट दिसत असते, खूप छान दिसत असते ती आणि तिची साडीसुद्धा खूप सुंदर असते. छान नेकलेस आणि इयररिंग्स तिने घातलेले असतात, केस मोकळे सोडलेले असतात.
एजे लीलाकडे बघतो आणि म्हणतो ब्युटिफुल. लीला म्हणते काय? एजे म्हणतो काही नाही, ते साडीचा कलर खूप छान आहे तुझा. पण लीलाला कळलेलं असतं की एजेंना ती आवडलेली आहे आणि ती खूप छान दिसता येते. इकडे यश आणि रेवती लीला आणि एजे यांच्याकडे यायला निघालेले असतात. रेवती यशला सांगत असते की लीलाची ॲक्टिंगसाठी किती आवड आहे ते आणि लहानपणापासून तिने हा छंद किती छान जोपासलेला आहे. इनफॅक्ट एजे आणि लीला यांची भेटसुद्धा ही एका शूटिंगच्या दरम्यानच झालेली होती. एका ऑडिशनमध्येच ते भेटले होते. त्यावर यश म्हणतो काय? रेवती म्हणते हो, त्या सीनमध्ये ना माझी ताई सीतामाता झाली होती. रेव यश म्हणतो मग रावण कोण होतं? रेवती म्हणते हे बघ, तू सिरियस नसशील ना तर मी तुला सांगणार नाही. आता यश म्हणतो अगं पण कोणीतरी असेलच ना रावण. त्यावर रेव म्हणते नाही नाही, रावण कोणीच नव्हतं, पण ताई सीतामाता झाली होती आणि तिथेच एजे आणि लीला यांची भेटसुद्धा झाली होती. तेवढ्यात लीला आता रेवतीला ते सगळे काही फोटो पाठवते जे तिने तिथे क्लिक केलेले असतात. आता रेवती म्हणते बघ ताईने फोटो सुद्धा पाठवले, ती कॉस्ट्युम वगैरे घालून ना रेडी झालेली आहे. यश म्हणतो मला दाखव ना फोटो. रेव म्हणते नाही नाही, तू गाडीकडे लक्ष दे आणि व्यवस्थित लक्ष ठेवून चालव. किशोरने यश आणि रेवती यांच्या जाणाऱ्या रस्त्यावरून काही खिळ्यांचे लाकडी पट्ट्या ठेवलेल्या असतात जेणेकरून त्यांच्या गाडीचं टायर पंक्चर होईल. त्या रस्त्यावरून ते जातात आणि तसंच होतं, यशच्या गाडीचं टायर पंक्चर होतं आणि रेवती विचारते काय झालं. यश म्हणतो थांब मी बघून येतो. तो खाली उतरतो, तो गाडी पंक्चर असते. आता कुठेतरी काही सोय होते का म्हणून यश ते बघण्यासाठी जातो. रेवती गाडीतून खाली उतरलेली असते आणि तिथेच विक्रांत येतो आणि तिचा हात पकडतो. रेवती म्हणते कोण आहात तुम्ही, कारण त्याने चेहरा झाकलेला असतो. नंतर तो आपल्या चेहऱ्यावरचे मास्क वगैरे काढतो आणि रेवतीला खूप मोठा धक्का बसतो की हा विक्रांत बाहेर काय करतोय आणि इथे काय करतोय ते. इकडे विश्वरूप लीलाकडे आलेला असतो आणि तो म्हणतो लीला मॅडम काय छान दिसताय हो तुम्ही, आज खूप सुंदर दिसताय. तिथे पंटर सुद्धा आलेला असतो आणि तो म्हणतो माझी लीलाताई आहेच तशी. त्यावर विश्वरूप म्हणतो आमचे एजे सर सुद्धा छान दिसतात. आता पंटर म्हणतो पण माझी लीलाताई ना एक नंबर आहे. विश्वरूप म्हणतो तुला कोणी विचारलंय का, का मध्ये मध्ये बोलत असतोस रे नेहमी, आणि त्यांचं भांडण सुरू होतो. एजे म्हणतो काय चाललंय तुमचं, आणि त्याची चिडचिड होते. लीला म्हणते हे बघा तुम्ही शांत बसा, आपल्याला शूटिंगला जायचं आणि उशीर होते, चला निघूया आपण. आणि ते सगळेजण जायला लागतात. लीलाचा पायरीवरून पाय घसरतो आणि ती पडणार तोच तिला एजे पकडतो. एजेंनी तिचा हात धरलेला असतो आणि ती पडणार तेवढ्यात तिला सावरलेलं असतं आणि छानशी त्यांची पोज तयार झालेली असते. आणि इकडे सरस्वती लक्ष्मी सुद्धा तिथे शूटिंगच्या ठिकाणी आलेले असतात. एजे आणि लीलामध्ये काय होतं हे बघण्यासाठी. तिथून एक मुलगी फुलं घेऊन जात असते, म्हणजे फुलांच्या पाकळ्या केलेल्या असतात गुलाबाच्या फुलांच्या. ते भांडं तिच्या हातातून निसटतं आणि वरती हवेमध्ये उडतं आणि ते सगळ्या पाकळ्या एजे आणि लीला यांच्या अंगावरती पडतात आणि छान असा रोमॅन्टिक सीन तयार झालेला असतो. ते दोघंही ह्या पोजमध्ये खूपच सुंदर दिसत असतात. विश्वरूप आणि पंटर त्यांच्याकडे बघतच राहतात. इकडे लक्ष्मी आणि सरस्वती यांची सुद्धा खूप जीवावर आलेली असते.
एजे आणि लीला एकमेकांमध्ये हरवले जातात. लक्ष्मी आणि सरस्वती म्हणतात, हे काय, आपण इथे हे बघण्यासाठी आलोय का? यांची रामलीला तर चांगलीच रंगली इथे. आपण इथे यांना दूर करण्यासाठी आलो होतो. आता त्या दुर्गा वहिनींना म्हणजेच दुर्गाला फोन करतात आणि सगळं काही सांगत असतात आणि म्हणत असतात की वहिनी, इथे आपण यांना दूर करण्यासाठी आलो होतो, पण तसं काही होताना दिसत नाहीये. उलट इथे यांचा रोमांसच बघायला मिळतो. घरात तर घरात, आता शूटिंगच्या इथे सुद्धा हे रोमांस करणार आहेत का, असं सगळं दुर्गाला ते सांगत असतात. सरस्वती म्हणते, वहिनी हे असंच चालू राहिलं ना तर आपलं स्वप्न स्वप्नच राहील आणि लीला आणि एजे एकत्र येतील. लीला त्यांना आपल्या प्रेमात पाडेल आणि त्यांची रामलीला सुद्धा सुरू होईल आणि आपल्याला जावं लागेल त्या वनवासात. त्यावर दुर्गा म्हणते, सरस्वती माणसाला जरा संयम हवा गं, एवढी कशी घाईघाईने बोलतेस तू? मला नाही वाटत तसं काही होणार आहे. तिला जेवढं उडायचं ना तेवढं उडू दे. माणूस जेवढा उंच उडतो ना तेवढ्याच खाली जोरात आपटतो आणि तसंच होणार आहे. आणि असं बोलून ती फोन कट करते. इकडे विश्वरूप म्हणतो, what a scene. AJ आणि लीला यांना जरा शुद्ध येते, ते भानावर येतात आणि तिथून जायला लागतात शूटिंगसाठी. आता एजे आणि लीला सेटवरती आलेली असतात, पण तिथे कोरिओग्राफरच नसतो, नेमका तो आलेला नसतो. त्याला दुर्गाच्या माणसानेच पळवलेलं असतं आणि दुर्गाचा माणूस इथे कोरिओग्राफर म्हणून आलेला असतो. कारण दुर्गाला एजेना संतापायला लावायचं असतं, असं काहीतरी करायचं करायला लावलेलं लावायचं असतं की जेणेकरून एजे लीलावरती चिडतील आणि म्हणून त्या माणसाला कोरिओग्राफर म्हणून तिने तिथे पाठवलेलं असतं आणि त्याला सगळं काही सांगितलेलं असतं, तिचा प्लॅन समजावून सांगितलेला असता. तिचा प्लॅन असा असतो की एजे आणि लीला यांना रोमॅन्टिक गाण्यावरती डान्स करायला लावायचा. लीलाच्या हातून काहीतरी चूक होईल, त्यांच्यामध्ये हरवली जाईल आणि एजे परत तिच्यावरती चिडतील, असा तिचा प्लॅन असतो. एजे आणि लीला ते आलेले असतात. एजे म्हणतो, चला सुरुवात करूया शूटिंगला. तेवढ्यात ती लोक म्हणतात की नाही नाही, थोडा वेळ थांबा. एजे म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का? ती माणसं म्हणतात की काहीच नाहीये, फक्त तुम्ही थोडा वेळ थांबा. तेवढ्यात तिथे तो कोरिओग्राफर येतो आणि तो म्हणतो, मी आहे इथला कोरिओग्राफर. तेवढ्यात तिथले जे मॅनेजर वगैरे असतात ते म्हणतात, तू कोण आहेस, तुला आम्ही ओळखत नाही. त्यावर तो म्हणतो की तुम्ही नाही मला ओळखत, पण मी तुम्हाला ओळखतो. आधीचा जो कोरिओग्राफर होता ना त्यानेच मला पाठवले, त्याची तब्येत बरी नाही आहे आणि म्हणून मी इथे आलोय. आता ती माणसं म्हणतात की ठीक आहे. आता कोरिओग्राफर म्हणतो की मला असं वाटतं ना शूटिंगची सुरुवात आपण एका रोमॅन्टिक डान्सने करूया, म्हणजे कसं ही ॲड खूप फे खूप जास्त व्हायरल होईल आणि खूप फेमस होईल आणि त्यामुळे रातोरात तुमच्या ॲड्सचा खूप फायदा होईल, तुमचा बिझनेसचाही खूप जास्त फायदा होईल. आणि असं ऐकल्यानंतर आता मॅनेजर वगैरे सगळे खूप खुश होतात आणि तो माणूस आता डान्स वगैरे करून दाखवतो. म्हणजेच तो लीला दुर्गाचा माणूस आणि तो कोरिओग्राफर म्हणून तिथे आलेला असतो. तो एका रोमॅन्टिक गाण्यावरती डान्स करून दाखवत असतो आणि त्या गाण्यावरती एजे लीला डान्स करणारे असं त्यांना सांगत असतो. एजे आता खूप संतापतो, खूप चिडतो आणि म्हणतो, हे काय आहे, असं बोलणं आपल्यात झालेलंच नव्हतं. जेव्हा तुम्ही ॲड्सचं डील घेऊन माझ्याकडे आलेले होतात तेव्हा असं काही होईल असं तुम्ही मला सांगितलेलंच नव्हतं.
हे कम्प्लिटली अनप्रोफेशनल बिहेवियर आहे आणि मी हे खपवून घेणार नाही. तेवढ्यात तो मॅनेजर म्हणतो की सर असं काय करतायत, छोटासा तर सीन आहे ना, तुमच्या अशा या डान्स करण्याने जर आमच्या कंपनीला फायदा होणार असेल तर का नाही करायचं हे सगळं, प्लीज आमचा एकदा विचार करा. आणि मॅडम तुम्ही समजून सांगा ना सरांना. तेवढ्यात लीला म्हणते, एजे तुम्ही सुद्धा एक बिझनेसमन आहात ना, आपलं असं करण्याने जर त्यांच्या बिझनेसला फायदा होणार आहे तर काय हरकत आहे, तुम्हाला नक्कीच जमेल, आपण एकदा ट्राय तर करूया. आणि म्हणून ती एजेंना म्हणवत असते. इकडे लक्ष्मी सरस्वती म्हणतात, बापरे एवढा रोमॅन्टिक गाण्यावरती डान्स करणार आहे. पण एजे चिडल्यानंतर त्यांना जरा धीर येतो. पण आता लीला एजेंना मनवत असते आणि आता एजे आणि लीला हे खरंच त्या गाण्यावरती डान्स करणार का हे बघण्यासारखं असणार आहे आणि दुर्गाच्या प्लॅनचा कसा पचका होईल ते सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.